जुन्नर तालुक्यातील यादववाडी पुलावर पडलेल्या खड्ड्यामुळे होणाऱ्या संभाव्य अपघाताबाबत समर्थ भारतमध्ये आलेल्या बातमीची दखल घेत बांधकाम खात्याने तात्काळ कार्यवाही केली आहे. प्रशासनाने तातडीने या पुलावरील खड्डा बुजवून नागरिकांना दिलासा दिला आहे. या कामासाठी बेल्हे ग्रामपंचायत सदस्य समीर गायकवाड आणि सामाजिक कार्यकर्ते मच्छिंद्र लामखेडे यांनी पुढाकार घेऊन बांधकाम खात्याकडे पाठपुरावा केला. समर्थ भारतमध्ये बातमी प्रकाशित झाल्यानंतर प्रशासनाने या गंभीर समस्येची दखल घेतली आणि त्वरित दुरुस्तीचे काम हाती घेतले. पुलावरील खड्ड्यांमुळे वाहन चालकांना मोठ्या अडचणी येत होत्या आणि अपघाताची शक्यता वाढली होती. समर्थ भारतच्या बातमीमुळे या प्रश्नाला वाचा फुटली आणि प्रशासनाने त्यावर तातडीने उपाययोजना केली. यामुळे स्थानिक नागरिकांनी समर्थ भारत आणि पाठपुरावा करणाऱ्या कार्यकर्त्यांचे आभार मानले आहे. या घटनेमुळे दैनंदिन समस्यांवर वृत्तपत्रांच्या माध्यमातून आवाज उठवल्यास प्रशासन सकारात्मक प्रतिसाद देते हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. News reporter Sudhakar Said, SBP news, Belhe.